Marathi matrabhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील 7 नंबरचा धडा अरण्यलिपी या पाठाचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. पाठ क्रमांक 7 अरण्यलिपी. प्राणी पाहण्यासाठी आपण कधीकधी जंगलात खूप भटकतो, पण एखाद्या वेळी एकही प्राणी आपल्याला दिसत नाही आणि आपण नाराज होतो, निराश होतो. जंगलात जरी प्राणी दिसले नाहीत तरी त्यांच्या खाणाखुणा सर्वत्र विखुरलेल्या असतात. त्या खाणाखुणा म्हणजे वन्य प्राण्यांची अरण्यलिपी होय. तर मुलांनो, इथे लेखकाने आपल्याला अरण्यलिपी म्हणजे काय ते सांगितलेले आहे. आपण एखादे प्राणी बघण्यासाठी कधी कधी जंगलात जातो आणि एखादा प्राणी आपल्याला दिसावा म्हणून आपण खूप भटकतो, इकडे तिकडे तो प्राणी शोधतो, पण आपल्याला तो प्राणी दिसत नाही आणि मग आपण नाराज होतो. पण तो प्राणी आपल्याला दिसत नसला तरी त्याच्या काही काही खुणा सर्वत्र विखुरलेल्या असतात. त्या खुणा म्हणजेच वन्य प्राण्यांची अरण्यलिपी. आता त्या खुणा कशा असतील, तर खुणा म्हणजे त्या प्राण्यांच्या पायांचे ठसे, बरोबर की नाही? का आपण जंगलात गेल्यावर आपल्याला गुहा दिसते, तर मग आपण म्हणतो की तिथे त्या गुहेमध्ये वाघ असेल, तर गुहा ही सुद्धा एक खूण आहे त्या प्राण्यांची. काही काही ठिकाणी त्या प्राण्यांच्या पायांचे ठसे दिसतात, ते सुद्धा कधी कधी आपल्याला फक्त आवाज येतात पण प्राणी दिसत नाही, त्यासुद्धा खुणा आहेत. आणि ह्या सगळ्या खुणांनाच इथे लेखकांनी अरण्यलिपी असे म्हटलेले आहे. वन्यजीव जंगलात ठरलेल्या पाऊलवाटेवरून ये जा करतात. त्या पाऊलवाटांचे निरीक्षण करावे, त्यात तुम्हाला वन्यजीवांच्या पावलांचे ठसे उमटलेले दिसतात. पानवट्यावर गेलात तर तेथील ओल्या मातीतही अनेक वन्यजीवांच्या पावलांचे ठसे तुम्हाला पाहायला मिळतील. तर मुलांनो, इथे पानवट्यावर म्हणजे तिथले जे प्राणी असतात, जंगली प्राणी, त्यांचं पाणी प्यायचे ठिकाण. जंगलामध्येच एका ठिकाणी एखादा तलाव वगैरे असेल तर तिथं ते पाणी प्यायला येतात आणि त्यालाच इथं पानवट्यावर असं म्हटलं आहे. आणि तिथे जर आपण गेलो तर ओल्या मातीमध्ये अनेक वन्यजीवांच्या पावलांचे ठसे आपल्याला पाहायला मिळतील. हे ठसे ताजे स्पष्ट असतील तर कोणता प्राणी आहे आणि कोणता प्राणी त्या पाऊलवाटेवरून गेलाय ते आपल्याला समजण्यास मदत होईल आणि तो कोणता गेला असेल किंवा किती वेळापूर्वी गेला असेल हे समजण्यास मदत होईल आणि याची आपल्याला माहिती मिळते. प्रत्येक जातीच्या प्राण्यांच्या पायांचे ठसे वेगवेगळे असतात.
अगदी सकाळी नरम जमिनीवरील धुळीत त्यांच्या पायांचे ठसे स्पष्ट दिसतात. सकाळी ज्या ज्यावेळेस अशी बघा जमीन एकदम नरम झालेली असते, धूळ असते आणि त्याच्यावर ज्यावेळेस त्यांचे पायांचे ठसे वाटतात ना, ते एकदम स्पष्ट असे दिसतात. दिवस जसजसा पुढे सरकतो तसतसे इतर प्राण्यांच्या वर्दळीने वाहणाऱ्या वाऱ्याने असे ठसे पुसट होत जातात. जर सकाळी सकाळी जर त्यांचे ठसे उमटलेले असतील तर दिवसभर जो वारा वाहतो आणि त्या वाऱ्याबरोबर जी धूळ उडते किंवा इतर प्राण्यांच्या वर्दळीने त्या प्राण्यांचे ठसे पुसट होऊन जातात. पाणवठ्यावरील ओल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा आढळतात. प्राण्यांबरोबर पाणवठ्यावर म्हणजे जी पाणी प्यायची जागा आहे जंगलातील प्राण्यांची ती जागा, तिथे अनेक पक्ष्यांच्याही आपल्याला काय दिसतात, पाऊलखुणा दिसतात. या साऱ्या पाऊलखुणा रांगोळी घातल्यासारख्या सुंदर दिसतात. त्या पाहताना मनाला आनंद होतो. वाघ वा बिबट्याच्या पावलांचा ठसा पाहायला मिळाल्यानंतर अधिक आनंद होतो. वाघाच्या पावलांचे ठसे इतर प्राण्यांपेक्षा वेगळे असतात. वाघ आपला आवाज होऊ नये यासाठी पालापाचोळ्यातून चालणे टाळतो. तो पाऊलवाटेवरून, नदी नाल्यांच्या पात्रातून, वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा तपासाव्या. नदी नाल्यांतल्या ओल्या वाळूत, मातीत वाघाचे ठसे आढळतात. त्यावरून ते वाघाचे क्षेत्र आहे हे आपल्याला कळते. तर मुलांनो, इथे लेखकाने सांगितलेले आहे की ज्या पाऊलखुणा आहे त्याच्यावरून आपल्याला बऱ्यापैकी प्राण्यांची माहिती कळते. जसे की वाघ हा प्राणी आहे तो पाल्यापाचोळ्यावरून चालायचं टाळतो, कारण पाल्यापाचोळ्यावरून चालल्यानंतर त्याच्या पावलांचा आवाज होतो. म्हणून तो काय करतो, नदी नाल्यांच्या पात्रातून वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा तपासाव्या. मग त्या पाऊलवाटा आपल्याला सुद्धा स्पष्ट दिसतात. नदी नाल्यातल्या ओल्या वाळूत, मातीत वाघाचे ठसे स्पष्टपणे आढळताना दिसतात आणि त्यावरून आपल्याला कळते की इथं आसपास वाघाचे क्षेत्र आहे ते. प्रत्येक वाघांच्या पायांच्या ठशांत फरक आढळतो. वाघांच्या पायांचा अंगठा पंजाच्या वरच्या बाजूस असतो, त्यामुळे अंगठ्याचा ठसा मातीत उमटत नाही. तर मुलांनो, इथे लेखक आहे त्यांनी त्या ठशांचे निरीक्षण केलेलं आहे आणि त्याच्यानंतर ते आपल्याला सांगतात की प्रत्येक वाघाच्या पायांचा अंगठा हा वेगवेगळा असतो. जसे की वाघाच्या पायांचा अंगठा हा पंजाच्या वरच्या बाजूस असतो, त्यामुळे अंगठ्याचा ठसा मातीत उमटत नाही. जो वाघाचा अंगठा आहे तो आपल्याला त्या ठशामध्ये दिसत नाही. फक्त त्याचा तळवा व चार बोटांचा ठसाच मातीत उमटतो.
त्याचे करंगळीकडून तिसरे बोट मोठे असते. वाघाच्या पावलांच्या ठशावरून वाघाची गणती केली जाते. चालताना तो मागचा पाय बरोबर पुढच्या पावलाच्या ठशावर टाकतो, त्यामुळे पुढच्या पावलांचा ठसा पुसला जातो. म्हणून शिरगणती करताना वाघ व बिबट्याच्या मागच्या पायांचे ठसे घेतात. मुलांनो, इथे लेखकाने सांगितलेले आहे की आपण पाहिलंच की वाघाचा हा ठसा जो असतो पायांचा, त्यात वाघाचा अंगठा आपल्याला दिसत नाही, त्यात फक्त तळवा आणि चार बोटांचाच ठसा उमटतो. आणि इथं लेखकाने अजून एक गोष्ट सांगितलेली आहे की वाघाचे ज्यावेळेस पावलांचे ठसे असतात ना, त्याच्यावरून आपल्याला सहसा पटकन अशी वाघाची गणती किती वाघ आहेत अशी गिनती आपल्याला करता येत नाही. तर ती गिनती कशा प्रकारे आपल्याला करावा लागेल की तो चालत असतो ना, त्यावेळेस मागचा पाय बरोबर पुढच्या पायाच्या ठशावर तो टाकतो. ठीक आहे, म्हणजे वाघाचा एकच ठसा आपल्याला तिथे दिसेल, त्यामुळे पुढच्या पावलाचा ठसा पुसला जातो. म्हणून शिरगणती म्हणजे मोजमाप, बरोबर असे मोजमाप करताना वाघ व बिबट्याच्या पायांच्या पावलांचे ठसे घेतात. तर आपल्याला नेमकी इथं किती वाघ असतील ह्या जंगलात ह्याचा जर आपल्याला अंदाज घ्यायचा असेल, वाघांच्या संख्यांचा अंदाज घ्यायचा असेल, तर ते कशा प्रकारे पावलांचे ठसे मोजले जातात, पाहिले जातात की वाघ काय करतो, मागच्या पावलाचा ठसा पुढच्या पावलाच्या ठशावर टाकतो. त्यामुळे असा अंदाज धरूनच त्या वाघांची शिरगिनती केली जाते, त्यांचं मोजमाप केलं जातं. वाघांच्या ठशावरून तो वाघाचा आहे का वाघिणीचा आहे हेही ओळखता येते. तर मुलांना बघा, आता फक्त पायाच्या ठशावरून तो ठसा वाघाचा आहे की वाघिणीचा हे सुद्धा ओळखता येतं. वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, परंतु त्यांच्या मागच्या पायात फरक असतो. वाघाचा पंजा चौकोनी असतो, त्याची लांबी रुंदी सारखी असते, परंतु वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो, रुंदीपेक्षा त्याची लांबी जास्त असते. तर मुलांना, तुम्हाला आता समजलंच असेल की तो ठसा वाघाचा आहे की वाघिणीचा हे कशा प्रकारे ओळखले जाते ते. नर मादीच्या पावलांचे ठसे जवळजवळ दिसल्यास ते दोघे बरोबर होते असे समजायला हरकत नाही. ज्या प्राण्यांच्या पायांच्या नख्या बाहेर आलेल्या असतात त्यांच्या पंजाच्या ठशात बोटांबरोबर नख्याही उमटलेल्या असतात. तर इथे पुढे लेखकाने सांगितले की जर पावलांचे ठसे जर जवळजवळ दिसले तर ते नर आणि मादी दोघंही एकत्र आहे असा अंदाज आपल्याला लावता येतो. तसेच ज्या प्राण्यांच्या नख्या बाहेर आलेल्या असतात, नखं वाढलेले असतात, त्यांच्या पंजाच्या ठशाबरोबर नख्याही उमटलेल्या दिसतात.
तरसाचा ठसा 3 इंच लांब असतो. जंगली कुत्र्याचा ठसा सुबक असतो. त्याच्या पंजाचा तळवा व चार बोटे नख्यांसह मातीत उमटलेले असतात. चारही बोटात अंतर असतं. तळवा व बोटे यातही फरक असतो. पुढे लेखकाने अजून वेगळ्या वाघाच्या ठशांबद्दल आत्तापर्यंत आपण माहिती पाहिली. पुढे लेखकाने तरस हा जो प्राणी आहे, तरससुद्धा वाघासारखाच एक जंगली प्राणी आहे आणि त्याच्या पायाचा जो ठसा आहे तो 3 इंच लांब असतो. तसंच जंगली कुत्रे, त्याचा ठसा सुबक असतो. सुबक म्हणजे असा स्पष्ट दिसणारा असतो. त्याच्या पंजाचा तळवा व चार बोटे नखांसह मातीत उमटलेली दिसतात. चारही बोटात अंतर असतं. तर जंगली कुत्रा जो आहे त्याच्या पायाच्या ठशामध्ये चारही बोटांमध्ये असं अंतर असतं. तळवे व बोट यात सुद्धा अंतर असतं. अस्वलाच्या पायांचा ठसा माणसाच्या पायांच्या ठशासारखा दिसतो. पुढे अस्वलाच्या पायांच्या ठशाचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. बोटाबरोबर त्यांच्या पाचही नख्या ठशात उमटलेल्या असतात. खूर असलेल्या प्राण्यांचे ठसेही पाणवठ्यावर मातीत पाहायला मिळतात. ओलसर मातीत वा कोरड्या मातीत ठसे चांगले दिसतात. चिखलात खोल पाय रुतत असल्याने ठसे पूर्णपणे दिसत नाही. तर ओल्या मातीत किंवा कोरड्या मातीत ठसे स्पष्टपणे दिसतात, पण चिखलात प्राण्यांचे पाय असे खोल चिखलात रुततात, त्यामुळे ते ठसे आपल्याला पूर्णपणे दिसत नाहीत. गव्याच्या खुरांचा ठसा मोठा असतो. तर इथं गवा म्हणून जो प्राणी आहे त्याचा सुद्धा उल्लेख लेखकाने केलेला आहे. तो 6 इंच भरतो. पाळीव गुरांचा गुरासारखा दिसतो. हरणांच्या खुरांचा ठसा लहान असतो. त्यांच्या खुरांच्या दोन अर्धवर्तुळाकार भागांच्या खुणा जवळ दिसतात. सांबर, बारशिंगा, बैशिंगा, चिंकारा व काळवीट यांच्या खुरांचे ठसे कमी जास्त आकारांचे असतात. भेकराच्या खुरांचा ठसा अवघा 1 ते 1.25 इंच असतो. तर मुलांनो, ह्या पूर्ण धड्यामध्ये प्राण्यांच्या पावलांच्या ठशाबद्दलच वर्णन केलेलं आहे आणि प्राण्यांच्या पावलांचे ठसे म्हणजेच अरण्य लिपी असं इथे लेखकाचं म्हणणे आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्राण्यांचाही इथे त्यांनी पुढे उल्लेख केलेला आहे. तर त्यांनी आतापर्यंत बऱ्याचशा प्राण्यांचा उल्लेख केला. वाघ, तरस, अस्वल, तसेच इथं सांबर, बारशिंगा, बैशिंगा, चिंकारा, काळवीट अशा प्राण्यांच्या ठसांचा त्यांनी आतापर्यंत उल्लेख केलेला आहे. एकंदरीत वन्य प्राण्यांच्या ठशावरून आपल्याला प्राण्यांची बरीच माहिती मिळते.
त्यावरून प्राणी कोणत्या दिशेला गेला तेही कळते. काही प्राण्यांच्या ठशावरून तो नर होता की मादी होती तेही समजते. जसं की आपण पाहिलंच, वाघाच्या ठशाचं लेखकाने उदाहरण दिलेलंच आहे. वाघ आणि वाघिणीच्या ठशामध्ये काय फरक आहे ते आत्ता आपण पाहिलंच. त्यावरून आपल्याला तो नर आहे की मादी हे सुद्धा आपल्याला समजतं. चालताना त्यांच्या मागचा पाय पुढच्या पायाच्या ठशावर पडत असतो, त्यामुळे एकच ठसा उमटलेला दिसतो. परंतु पळताना मागील व पुढील दोन्ही पायांचे ठसे दिसतात. त्यावरून तो चालत गेला की पळत गेला तेही कळते. बघा मुलांनो, आता तो प्राणी चालत गेला आहे की पळत ते सुद्धा आपल्याला फक्त त्या प्राण्याच्या पायांच्या ठशावरून कळते. दोन्ही पायांच्या ठशामधील अंतर जेवढे कमी तेवढा तो वेगाने पळत गेला असे समजावे. वन्य प्राण्यांच्या ठशांचे निरीक्षण करणे मजेशीर असते. त्यात वेळ कसा जातो ते समजतच नाही. खरंच मुलांना, तुम्हालाही गंमत आलीच असेल की किती छान पद्धतीने ह्या ठशांवरून आपल्याला त्या प्राण्यांची माहिती कळते. काही प्राणी ठराविक ठिकाणीच विष्ठा करतात. विष्ठेचा आकार, रंग यावरून ते प्राणी चटकन ओळखता येतात. तर बघा, जसे प्राण्यांच्या पायांच्या ठसे ही आपण त्यांची एक अरण्यलिपी समजली, तसेच प्राण्यांची विष्ठा यावरूनही आकार, रंग यावरूनही आपल्याला तो प्राणी ओळखता येतो. जसे ठशावरून ओळखतो तसेच त्यांच्या विष्ठेवरूनही आपल्याला वन्य प्राणी ओळखता येतो. काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळून येतात. त्या निरीक्षणावरून ती शिकार कोणत्या प्राण्याची असेल हे ओळखता येते. जंगलातून फिरताना आपल्याला अनेक आवाज ऐकू येतात. उंच उंच गवतातून पाण्याकडे येणारे हिंस्र प्राणी पाहून पक्षी मोठ्याने आवाज करत उंच उडतात, तर शिकार होणारे प्राणी जसे हरिण, सांबर, काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. तर आपल्याला प्राण्यांच्या आवाजावरून सुद्धा वन्य प्राण्यांची, तिथे कोणत्या प्रकारचे वन्य प्राणी आहेत ते कळण्यास मदत होते. वन्य प्राण्यांच्या पावलांचे ठसे, शिकार करण्याची पद्धत, विष्ठा व झाडाझुडपांवरील त्यांच्या नखांच्या खुणा, दातांच्या खुणा, त्यांचे विविध आवाज यावरून त्यांची आपल्याला ओळख होते. ही एक प्रकारची अरण्यलिपी होय. जंगल वाचनाचा आपला छंद लागला की डोळ्यांनी, कानांनी, नाकांनी आपण प्राण्यांच्या अनेक गोष्टी जाणवतो. प्राण्यांचे आवाज, पायांचे ठसे, वास आपल्याला प्राण्यांच्या जगाशी एकरूप करतात. ओढा, नदीकाठ, माळरान, डोंगर, दऱ्या, ओहळ, झाडे, झुडपे या सगळ्यांशी जवळीक निर्माण होते. कुठलेही जंगल आपल्याला कंटाळवाणे वाटत नाही, कारण जंगल वाचनाचा अनुभव आपल्याला नवीन नवीन माहिती आणि वेगळ्या स्वरूपाचा आनंद मिळवून देतो.
तर मुलांनो, इथे पुढे लेखकाने सांगितलेलं आहे की आपल्याला का जंगल वाचनाचा छंद लागला की डोळ्यांनी, कानांनी, नाकाने आपण प्राण्यांच्या अनेक गोष्टी जाणून घेतो. प्राण्यांचे आवाज, त्यांच्या पायांचे ठसे, वास, त्यांच्या त्यांच्या जगाशी आपण एकरूप होतो. जंगलातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक खूण आपल्याला त्या प्राण्यांची माहिती देते आणि जंगल वाचनाचा अनुभव आपल्याला नवीन नवीन माहिती आणि वेगळ्या स्वरूपाचा आनंद मिळवून देतो, असं इथे लेखकाने सांगितलेलं आहे. आणि या पाठाचे लेखक आहे सुरेशचंद्र वारखडे. मुलांना, खरंच खूप सुंदर असा हा लेसन आहे आणि प्राण्यांबद्दल खूप बारकाईने माहिती आपण कशा पद्धतीने मिळवू शकतो हे इथे कळालेलं आहे. म्हणजे आपण जरी जंगलात गेलोच तरी आपल्याला एखादा प्राणी दिसला नाही म्हणून नाराज न होता तर त्याच्या ज्या अरण्यलिपी आहेत, ज्या त्यांच्या खुणा आहेत, त्यातून आपण त्या प्राण्यांची माहिती मिळवू शकतो. त्या वन्य प्राणीबद्दल माहिती आपण जाणून घेऊ शकतो, असंच ह्या पाठातून लेखकाला आपल्याला सांगायचं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi matrabhasha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.